लाडक्या बहिणींवरती भाईगिरी झालेली आहे असं सामनाचं म्हणणं आहे. निकष आणि नियमांमुळे लाडक्या बहिणींची घट झाली आहे. लाडकी बहीण योजना ही कॅश फॉर वोटचाच प्रकार आहे असं सामनानं आज छापून आणलेलं आहे. सामनानं आपल्या अग्रलेखातनं लाडकी बहीण योजना ही कॅश फॉर वोटचाच एक प्रकार असल्याचं म्हटलेलं आहे. तर निकष आणि नियमांमुळे लाडक्या बहिणींमध्ये कशी घट झाली आणि केवळ आणि केवळ निवडणुकीपुरताच लाडक्या बहिणींचा वापर केला गेला यावरती वारंवार स्वतः संजय राऊतही भाष्य करत होते आणि त्यावर आता सामनातनं छापण्यात आलेलं आहे, कारण आकडेवारी देखील आता समोर आलेली आहे. तर अनेक आणि निकषांमुळे लाडक्या बहिणींमध्ये घट झाली आहे. यामध्ये लाडक्या बहिणींवर भाईगिरी असं म्हणत सामनाने जोरदार टीका केली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमकं सामनानं काय म्हटलेलं आहे आपल्या अग्रलेखात. गरज सरो आणि वैद्य मरो हा राजकारण्यांचा सर्वात आवडता मंत्र आहे. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला सध्या याच मंत्राचा कटू अनुभव घेत आहेत. निवडणुकीपूर्वी आपण आणलेल्या लाडकी बहीण योजनेची आता निवडणुकीनंतर ते सरकार कत्तल करत सुटलंय. दरमहा 1500 रुपयांचा आमिष दाखवून निवडणुका जिंकल्यानंतर सरकारी भाऊरायांच्या मनातील बहिणींविषयी असलेल्या प्रेमाला ओहोटी लागली आहे. हेच सरकार आता नियमांचं दंडुके उगारून भाईगिरीवरती उतरलेत. 9 लाख लाडक्या बहिणींना योजनेतनं बाहेर काढल्यानंतर सरकारचे तब्बल 945 कोटी रुपये वाचलेत. निवडणूक जिंकण्यासाठी मिंधे मंडळ भाजप महायुतीची लाडकी बहीण योजना म्हणजे कॅश फॉर वोटचाच प्रकार. आता निवडणुका संपल्यावर सरकार नावाचा बदमाश भाऊ निकष आणि नियमांचा चाबूक घेऊन लाडकी बहीण योजनेवरती तुटून पडलाय. आपल्याच योजनेचे पोस्टमॉर्टम करून लाडक्या बहिणींची संख्या दर महिन्याला कमी केली जाते. सरकारची ही भाईगिरी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी बघत आहेत ना, असा सवालही त्यांनी सर्व महिलांना उद्देशून केलेला आहे.